श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता चालू आहे पितृपक्षाचा कालखंड आणि आपल्याला सर्वपित्री अमावस्या येईपर्यंत अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावशाली असे आपल्या पूर्वजांसाठी, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उपाय करायचे आहे. मग त्यातीलच एक महत्त्वाचा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. या पंधरा दिवसामध्ये पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची आहे आणि त्यातीलच एक उपाय आहे बघा, आणि तो म्हणजे आपल्याला आज जो उपाय करायचा आहे तो म्हणजे बघा, तुळशी मातेला आपल्याला अतिशय महत्त्वाची अशी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, जेणेकरून बघा आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या पूर्वजांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतील. यासाठी बघा आपल्याला या पद्धतीने एक ताट तयार करून घ्यायचं आहे. बघा, तुळशी मातेसाठी फूल, एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, पंचपाळं, एक तांब्या भरून पाणी आणि आपल्याला बघा हे पूजेमध्ये काळे तीळ देखील लागणार आहेत, कारण की या पितृपक्षाच्या कालखंडामध्ये आपल्याला सर्वात जास्त कोणतीही सेवा असू द्या, उपाय असू द्या करताना आपल्याला काळ्या तिळाचा वापर हा करायचाच आहे. अगदी न चुकता आपल्याला काळे तीळ कोणत्याही पूजेमध्ये वापरायचे आहेत. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या जीवनातील समजा कितीही प्रखर पितृदोष असू द्या, आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी येत असतील, आपल्या घरामध्ये आजारपण असेल, कुठे वादविवाद होत असतील, या जी नकारात्मकता आहे ती नक्कीच खात्रीशीर दूर होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे तो आपल्याला सर्व पितृ अमावस्या येईपर्यंत करायचा आहे. तर बघा आपण जाणून तर घेऊयात, पण ते अगोदर आपण तुळशी मातेची पूजा करून घेऊयात. आपल्याला छान अगोदर पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावलेला आहे, तुळशी मातेला हळदी कुंकू फूल अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर बघा एक अशा पद्धतीने दिवा देखील लावून घ्यायचा आहे आपल्याला तुपाचा. आणि हे जे आता तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि हे काळे तीळ मिश्रित जे पाणी आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता पाणी तुळशी मातेला अर्पण करत असताना बघा आपण तुळशी मातेला हे जे पाणी काळे तीळ मिश्रित जे पाणी आहे ते अर्पण केल्यानं आपल्या पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. आणि बघा, जिथे पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, तिथे आपली प्रगती कोणीच थांबू शकणार नाही आणि आपल्या जीवनामध्ये कशाच प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या येणार नाहीत. आणि बघा, कधीही आपल्या घरामध्ये तुळस ही बहरलेली असावी, तिची काळजी देखील आपल्याला अगदी छान पद्धतीने घ्यायची आहे. आणि हे जे आपण पाणी असं तयार केलं आहे, आता या पाण्यामध्ये बघा पाणी आहे आणि त्यामध्ये काळे तीळ टाकले आहेत. मग आपल्याला याच पद्धतीने सर्वपित्री अमावस्या येईपर्यंत असा एक तांब्या भरून घ्यायचा, त्यामध्ये हे काळे तीळ टाकायचे आणि सूर्यनारायण देवाला देखील आपल्याला जल अर्पण म्हणजे अर्धे द्यायचे आहे. बघा, आपण जेवढ्या आपल्याकडून सेवा करणं होतील आपल्याला तेवढ्या आपल्या पूर्वजांच्या या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतील. मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या, वास्तुदोष असू द्या, घरामध्ये वादविवाद, आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या नक्कीच दूर होतील. आता बघा, आपण हे पाणी अर्पण करताना कुठेतरी आपल्याला मनामध्ये पूर्वजांचे तर स्मरण करायचेच आहे आणि पूर्वजांचे स्मरण करून झाल्यानंतर नंतर आपण हे तुळशी मातेला पाणी अर्पण करत असताना बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय अशा पद्धतीने मंत्र पठण करायचे आहे. आणि आपल्याला तुळशी मातेची ही सर्व पित्री अमावस्या येईपर्यंत अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली सेवा जी आहे ती करायची आहे. आणि बघा, अगदी नित्यनियमानं हा चातुर्मासाचा देखील कालखंड चालू आहे. यामध्ये आता बघा तुमच्याकडनं होईल तेवढी बघा चातुर्मास हा माता तुळशी देवीसाठी देखील इतका महत्त्वाचा असतो. आपल्याकडून आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. आणि नित्य नियमानं बघा तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करीत जा आणि कधीही तुपाचा दिवा घेतल्यानंतर या पद्धतीने दोन फुलवाती घ्यायच्या. कधीही बघा आपण जेव्हा देवाला दिवा लावतो तेव्हा देखील मग ती कशाही पद्धतीची वात असू द्या, दोन वाती घ्यायच्या आणि त्याची एक बनवायची आणि तीच वात देवाला लावायची. कधीही एक वात देवाला लावायची नाही, मग ती तुळशीला लावायची नाही. आणि बघा आपल्याला या ह्या पित्तरपाटामध्ये आपण घराच्या बाहेर किंवा मग घरामध्ये आपल्याला पूर्वजांसाठी दिवा देखील लावायचा आहे. आणि याच पद्धतीने आज जे आपण बघितलं व्हिडिओमध्ये तीळ मिश्रित पाणी तुमच्याकडनं जर शक्य झालं तर सर्व पित्री अमावस्या येईपर्यंत सूर्यनारायणाला अर्धे अर्पण करा, पिंपळाच्या झाडाला याच पद्धतीने हे आपण ज्या पद्धतीने ताट तयार करून घेतलं आहे त्याच पद्धतीनं ताट तयार करून घ्या आणि पिंपळ वृक्षाची देखील पूजा करून घ्या आणि असं तीळ टाकूनच पाणी अर्पण करा. आणि तिथे बसून देखील आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि आपल्याला दिवा देखील लावायचा आहे. बघा, पिंपळ वृक्षावरती सर्व देवी देवतांचा वास आहे आणि आपले पूर्वज देखील असतात, त्यामुळे आपल्याला त्या देखील झाडाची पूजा करायची आहे. अशा प्रकारे बघा, माझ्या पद्धतीने मला जेवढी माहिती आहे, मी ज्या प्रकारे सेवा करते, मी तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.